नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालक आणि फुटाणे एकत्रित मिक्स करून भन्नाट अशी रेसिपी पाहतोय. दिसायला हिरवागार असणारा पालक तितकाच पौष्टिक आहे. तर हा पालक आणि फुटाणे वापरून भन्नाट असा चवीचा पदार्थ बनवते. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पालक घालणार आहे. त्यामध्ये मोड आलेले हिरवे मूग घालते. हा पोटभरीचा नाश्ता जो आहे तो वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही बनवून खाल्ला तर वजन कमी करण्यास मदत होईल, तितकाच तो हेल्दी आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. आता एक वाटी फुटाणे घेतलेले, तर त्याची टरफलं काढली तरी चालेल किंवा नाही काढली तर तसंच तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेऊ शकता. गरजेनुसार पाणी घातलं, छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे फिरवून घेतलं. एका भांड्यात काढून घेतलं. थोडंसं दाटसर वाटत होतं म्हणून थोडं पाणी घातलं. 2 ते 3 चमचेच पाणी घातलं, जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. चवीनुसार मीठ घालायचं. हिरवी मिरची वापरली नव्हती, त्याऐवजी इथे कांदा लसूण मसाला वापरते. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं. भाज्या ज्या आवडतात, ज्या आवडत नाहीत त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ही भाज्या यामध्ये मिक्स करू शकता. ज्या पौष्टिक भाज्या वाटतात त्याही त्यामध्ये ॲड करू शकता. आता मी ते गाजर घेतलेलं आहे आणि कांदा, गाजर किसून घेतलं आणि कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतला. याचे तुम्ही आप्पे जरी बनवले तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे रवा मिक्स करायचा आणि आप्पे पत्रामध्ये हे छान असं मिश्रण घालून आप्पेही बनवू शकता. पनीर आवडत असेल तर ते त्यामध्ये किसून घालू शकता. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला आणि पॅनला थोडंसं तेल पुसून घ्यायचं. जास्त तेलाचा वापर केला नाही, कमी तेलातच हे बनवत होते. कोणत्याही पिठाचा वापर केला नाही तर त्यामुळे हातानेच छान असं पसरून घेते. जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ पसरून घ्यायचं.
झाकण ठेवायचं, 2 मिनिटांसाठी वाफ द्यायची. वरून थोडंसं तेल लावून घेतलं आणि छान अशी त्याची बाजू पलटून दुसऱ्या बाजूने पण छान असं हे शेकून घ्यायचं. यामध्ये 2 चमचे जरी डाळीचं पीठ वापरलं तर हे पटकन छान असे आपल्याला बनवता येतात. आता मी ते पिठाचा वापर केला नव्हता, त्यामुळे थोडंसं ते उलटताना छान असं भाजल्यानंतरच ते त्याची बाजू पलटून घ्यायची होते. ही रेसिपी जी आहे ते वजन कमी करण्यासाठी उपयोगी पडणारी रेसिपी आहे, त्यामुळे तेलाचा कमी वापर केला आहे, त्यामुळे थोडंसं मीडियम फ्लेमवरतीच हे छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. कमी तेल वापरून बनवत होते त्यामुळे नॉनस्टिकचा पॅन यूज केलेला आहे. तुम्हाला थोडं जरी तेल वापरून बनवायचं असेल तर कोणत्याही पॅनमध्ये ते बनवून घेऊ शकता. तेल जरा थोडं 1-2 चमचा वापरलं तर छान असे क्रिस्पी कुरकुरीत बनतात. आणि दोन्ही बाजूनी छान असं शेकून घेतल्यानंतर हे बघा छान असं झालेलं आहे. आणि हा दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या सॉससोबत, भाजीसोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.